रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दृष्टीनं एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ती अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये आली होती. क्लर्क या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. ज्यांनी ज्यांनी या परीक्षेचे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना मी आता सांगतो की परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच संदर्भातलं हे एक सूचनापत्र आलेलं आहे. परीक्षेच्या तारखा आणि हॉल तिकीट या दोन्ही संदर्भात सूचना आहे. त्याच पद्धतीनं परीक्षेच्या अगोदर आपल्याला ट्रायल एक्झाम अर्थात किंवा डेमो एक्झाम सुद्धा देण्याची संधी भेटणार आहे, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन परीक्षेची भीती वाटते तर आपल्याला अगोदर समजेल की कशा पद्धतीनं पेपर घेतला जाणार आहे. ठीक आहे, चला जाहीर सूचना. आता या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची जी लिपिक पदाची परीक्षा आहे ही परीक्षा अठरा आणि एकोणावीस जानेवारीला होणार आहे. लक्षात घ्या, ही तारीख खूप महत्त्वाची आहे. अठरा व एकोणावीस जानेवारी या दिवशी आपला काय असणार आहे, पेपर असणार आहे. मग नेमकं अठराला आहे की एकोणावीसला आहे हे कसं कळणार, तर ते आपल्या हॉल तिकीटवरती त्याची तारीख असणार आहे, हे लक्षात घ्या. मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हॉल तिकीट कुठून डाउनलोड करायचं आहे, तर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलवरती आता एक एस एम एस येईल. त्या एस एम एस मध्ये त्याची लिंक असणार आहे किंवा तो एस एम एस तुम्हाला आलाही असेल, त्या लिंकवरती जाऊन डायरेक्ट तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. किंवा या ठिकाणी W W W dot R D C C bank dot com या वेबसाईटला जाऊन सुद्धा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. हे बँकेचं वेबसाईट आहे. आणि त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन सुद्धा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. आता त्याची माहिती तुम्हाला मी पुढे देतोच, ते कसं डाउनलोड करायचं आहे. त्याच्या आधी पुढची काय माहिती समजून घ्या. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपर्यंत आपले हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करणं आवश्यक आहे. चला, आता एक महत्त्वाची गोष्ट पुढे काय सांगितली त्यांनी बघा. परीक्षेपूर्वी पंधरा व सोळा जानेवारी रोजी बँकेच्या संकेतस्थळावरती प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे ट्रायल एक्झाम सुद्धा आयोजित केली जाईल. म्हणजेच तुम्हाला प्रत्यक्ष पेपर देण्याच्या अगोदर ट्रायल एक्झाम पण देण्याची संधी भेटणार आहे. ते पंधरा आणि सोळा जानेवारीला. म्हणजे त्या बँकेने खूप चांगली सुविधा दिलेली आहे की मुलांचा कॉन्फिडन्स वाढावा, मुलांना परीक्षेची भीती कमी वाटावी या अनुषंगानं ट्रायल एक्झाम पण घेते बँक. ही ट्रायल एक्झाम कधी आहे? पंधरा आणि सोळा जानेवारीला बँकेच्या संकेतस्थळावरती, म्हणजे या वेबसाईटला जाऊन तुम्हाला तिथे ती एक्झाम द्यायची आहे. ठीक आहे, तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील, शंका असतील तर रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस at the rate R D C C bank dot in या वेबसाईटला तुम्ही संपर्क करायचा आहे किंवा एक संपर्क क्रमांक पण दिला आहे ब्याण्णव पंचवीस सतरा एकसष्ट डबल झिरो या नंबरला संपर्क करायचा आहे. हॉल तिकिटावर दिलेल्या सूचनांचे पालन करायचं आहे आणि उमेदवारांनी योग्य वेळी परीक्षा केंद्रावरती हजर राहायचं आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. चला मग आता Hall ticket download करण्यासाठी ही ही लिंक आहे बघा. आता ही लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होतं अशा पद्धतीनं. मग हे पेज ओपन झाल्यानंतर इथे तुमचा एंटर रजिस्टर I D, जो काही तुमचा रजिस्टर I D आहे, फॉर्म भरता भरला होता त्यावेळेस तो रजिस्टर I D तुम्हाला प्राप्त झालाय, तो रजिस्टर I D इथे टाकायचा, तुमची डेट ऑफ बर्थ इथे टाकायची आणि सेंड ओ टी पी इथे क्लिक करायचं. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. तो ओ टी पी टाकला की व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचं. व्हेरीफाय ओ टी पी म्हटल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट समोर दिसेल, ते हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हॉल तिकीट डाउनलोड केलं की मग त्याची प्रिंटआउट काढून घ्यायची. पुढची महत्त्वाची सूचना काय आहे, W W W R D C C bank dot com या वेबसाईटवरती ट्रायल एक्झाम पण तुमची आहे, ती कधी आहे तर ती पंधरा आणि सोळा जानेवारीला असणार आहे, हे लक्षात घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असाल तर ignite academy ची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अधिक काही तुमच्या मनात शंका असतील, प्रश्न असतील तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आपणा सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी अगदी मनापासून शुभेच्छा आहेत आणि अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षेसंदर्भात नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.